बघायला. तेव्हा लहानपणी अशी रामायण सिरियल लागायची. त्यांच्याकडे गावामध्ये त्यांच्याकडे फक्त TV होता. दोघं जण मग मला रस्त्यामध्ये भेटले, आमच्याशी गप्पा मारल्या मस्तपैकी, माझ्याशी मला माझी विचारपूस पण केली त्याने. गप्पा ओघामध्ये मी आईला सांगितलं, आई सुहास काका भेटले, उमा काकी भेटल्या होत्या मला. आणि माझी आई जरा मला आश्चर्याने असं बघायला लागली. ही घटना माझ्या बाबतीतच घडलेली आहे. माझा अजूनही विश्वास बसत नाही ही असंही असू शकतं. 2 वर्षापूर्वी मी मे महिन्याच्या सुट्टीत पोरं आमची सारखी बोलायला लागली, आई आता आपण कधीतरी जाऊया ना मामाच्या गावाला. 25 वर्षापूर्वी मी लग्नाच्या आधी गेलेली आहे, त्याच्यानंतर मला काय भेटलंच नाही. माझी सासू सासरे आजारी, त्याच्यामुळे मला जायला नाही भेटलं. मुलं आशीचं शिक्षण, त्यामुळे मला कुठेच जायलाच भेटलं नाही. आणि आता मध्येच करोना आला, करोनाच्या इथे पण मुलांचा हट्ट लागला होता, आई चल ना जाऊया आपण, म्हण नको ते करोनाच्या ह्याच्यात कुठे जायचंच नाही फिरायला. त्यामुळे आम्ही ठरवलं आता करोना संपलं की जायचं. आता तर मग आम्ही एक दिवस सगळ्यांनी पिकनिक काढली, माझा भाऊ आई सगळ्यांनी आम्ही ठरवलं चला जाऊया आता घरी. घरी गेलो, कोकणामध्ये आमचं थोडंसं घर आहे छोटंसं बाबांनी बांधलेलं, त्या घरी गेलो. आणि इतक्या वर्ष बंद, मला वाटतं 5-6 वर्ष बंदच होतं वाटतं घर. माझ्या आई जायला, आईला काही भेटत भेट नव्हतं. मग आम्ही गेलो घरी, घरच काही धूळ बीळ झाली होती, त्यामुळे साफसफाई केली. मग आम्ही थोडंसं जेवलो खाल्लं, तर थोडंसं आराम केला. तर मुलं पण दमलेली होती, त्यामुळे आई आई चल ना जाऊया, चल ना जाऊया फिरायला, समुद्रावर जाऊया, चल ना फिरायला, असं मुलांनी सारखा हट्टच केला होता. मग म्हटलं चला, त्यांना दोघांना घेतलं आणि आम्ही फिरत फिरत आम्ही आपलं सगळं गाव आपलं थोडं थोडं मुलांना दाखवलं, असं इथे हे आहे इथे आहे. त्यांनी कधी असं बघितलं नव्हतं ना गाव, कधी कधी आलेच नाही आहेत लहानपणी, कधी आले असं त्यांना का माहीत पण नाही आहे, आठवतच नाही आहे त्यांना. तर मग एक दिवस असं आम्ही फिरत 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 गावात त्या दिवशी आम्ही फिरलं, पूर्ण गाव गाव फिरत दाखवलं. तर आम्हाला असं माझ्या ओळखीचे एक जोडपं आहे, दोघंजणं असं गप्पा मारायला आले, दिसले मला रस्त्यामध्ये आणि ते माझ्याशी गप्पा मारायला लागले. मी पण आपली लहानपणी त्यांच्याकडे कधी जायचे TV बघायला, तेव्हा लहानपणी अशी रामायण सिरियल लागायची. त्यांच्याकडे गावामध्ये त्यांच्याकडे फक्त TV होता, त्याच्यामुळे आम्ही सगळे माझा भाऊ ते सगळे त्यांच्या TV बघायला जायचो. मला आठवते ते काका आणि काकी, उमा काकी होत्या आणि ते सुहास काका होते. दोघंजणं मग मला रस्त्यामध्ये भेटले, आमच्याशी गप्पा मारल्या मस्तपैकी, माझ्याशी मला माझी विचारपूस पण केली त्यांनी. बरं वाटलं की ती जुने असे ओळखीचे मला एकतरी मला आता इतक्या वर्षात ओळखतायत, मला खूप बरं वाटलं. आणि नंतर मग मी मुलांना घेतलं. मग संध्याकाळ व्हायला लागली ना, का जरा थोडासा काळोख पडायला लागला. मग मुलांना म्हटलं चला चला घरी जाऊया आपण. नंतर मग काळोख तर नको फिरायला, गावात जरा थोडी भीती पण वाटते असं रात्री खेळायला जावत बिवत असतो ना. मग मुलांना मी घेऊन घरी आले. आईला मी झालं थोड्या वेळ जे आम्ही जेवायला बसलो, जेवताना माझ्या गप्पा ओघामध्ये मी आईला सांगितलं, आई सुहास काका भेटले, उमा काकी भेटल्या होत्या मला. आणि माझी आई जरा मला आश्चर्याने असं बघायला लागली. मला असं असं काय ही बघते ही माझ्याकडे, अशी काय बघते? मला जरा आश्चर्य वाटलं की आई अशी काय माझ्याकडे बघते. पण ती काहीच मला बोलली नाही. आणि दुसऱ्या दिवशी मग आम्ही थोडा वेळ झोपलो आणि दुसऱ्या दिवशी काय केलं, माझी आई मला म्हणाली, चल ना माझ्याबरोबर फिरायला. तर मी म्हटलं, अगं रात्री तर गाव फिरले, परत कुठे कुठे सारखे सारखे, उद्या उद्या संध्याकाळी जाऊया ना आपण. तर आई म्हणाली, नाही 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 नाही, चल आपण जाऊया फिरायला. आणि ती मला आहे ना, ती उमा काकू आणि त्यांच्या ते सुहास काका त्यांच्या घरी घेऊन गेली. तिथे घर ते ना जुनात पडलेलं होतं. पूर्वी जे मातीचे घर ना तिथे ते पडलेलं होतं घर. मला जरा थोडंसं आश्चर्यच वाटलं, काका काकू कुठे राहतात मग, दुसरी राहायला गेलेत का, असं माझ्या मनात सारखा विचार यायला लागला. आणि नंतर मग त्यांच्या दरवाजात आम्ही आलो पुढे, तर अंगणामध्ये असं ती तुळशी वृंदावनासारखं त्यांचं समाधी बांधलेली आहे. तर त्या समाधीच्यावरती ना असं लिहिलेलं होतं, सुहास काका, सुहास पारकर आणि उमा पारकर, आणि त्यांचं असं ते कैलासवासी असं लिहिलं होतं त्यांच्या नावाच्या पुढे. तर मला थोडंसं आश्चर्य वाटलं. अगं आई म्हटलं, हे काय गं, हे कैलासवासी का? कैलासवासी तर म्हटलं मेल्या माणसाला लिहितात ना, आणि हे काय असं लिहिलंयस नाव? आणि तर आई मला म्हणाली, अगं तू, मी हेच त्यासाठी तू दाखवायसाठी तुला घेऊन आले की अगं बघ, तू तू रात्री मला म्हणालीस ना की काका आणि काकू भेटले होते, अगं इथे बघ काय कैलासवासी म्हणजे ते ऑफ झालेत, म्हणजे वारलेले आहेत. तर अगं मी म्हटलं असं कसं होईल, अगं ते रात्री ते माझ्याबरोबर बोलले चांगली, संध्याकाळी आमच्याशी चांगली गप्पा मारल्या. तर आई म्हणे, अगं नाही गं, तुला हेच सांगते मी की काका काकू ना ऑफ झालेत. आज मला वाटते 10-12 वर्षापूर्वीच ते ऑफ झाले. गावामध्ये ना कॉलराची साथ चालू होती आणि आई स्टोरी सांगायला लागली मला. तर कॉलराची साथ चालू होती आणि हे तुला माहिती आहे ना काका काकूंचं खूप प्रेम, आणि दोघं एकत्र एकत्रच फिरायचे, कुठेही देवळात जायला एकत्र, समुद्रावर एकत्र जाणार, भाजी बिजी आणायचं तरी पण काका काकू एकत्र. आणि त्यांना मुलबाळ नव्हतं, तुला माहिती आहे ना, मला म्हणाली. म्हटलं हो, त्यांना मुलबाळ नव्हतं. आम्ही TV बघायला जायचो नाही लहानपणी, रामायण बघायचो त्यांच्या घरात, काय काय सिरियल लागायचे, त्यांच्याकडे तर TV होता ना, आम्ही जायचो. मला कुठं तुला माहिती आहे ना, मला यायला नाही भेटलं, मग तुम्हाला काही बोलली पण नाहीस, हे असं काय? अगं तेच तर तुला सांगते ना म्हणाली. अगं ते काका काकी आहे ना, एक दिवस ना सारखे दोघं एकत्र एकमेकाला बोलायचे की आपलं आम्ही जर का काय झालं, माझं झालं तर काय होणार, तू ते काका म्हणायचे माझं एकटं झालं तर मी काय करू. तर काका म्हणायचे नाही गं, असं काय होणार नाही, झालंच तर मग मी तुला एकटं नाही सोडणार, मी तुझ्याबरोबर येणार, मी तुझ्याबरोबर येणारच बघ. तर काकू हसायच्या. पण एक दिवस असं कसं झालं, काका आहे ना, काका आणि दोघं जण चालले होते आणि अच्छा एक दिवस ना काकीला ताप आला. ताप आला नंतर मग ना गावात ना कॉलराची साथ चालू झाली. असं सगळं मला कॉलराची साथ चालू आणि ते त्या साथीमध्ये ना काकी आजारी पडल्या आणि डॉक्टर गावापासून थोडंसं लांब होतं, थोडंसं काकींना औषध पण आणलं, पण काकींना खूपच आजारी वीक वीक होऊन मग ना त्या ऑफ झाल्या. ऑफ झाल्या आणि नंतर काय झालं, काकींना ना ते प्रेत बांधतात ना गावाला, ऑफ झाल्यावरती प्रेत, ते तेव्हा ते ठेवलं होतं. बांधता बांधता ना काका दरवाजात आले आणि म्हणाले काकींच्या प्रेताच्या इथे बघून, तू जा पुढे जा, मी येतोय, तू घाबरू नकोस, तू एकटी आहेस ना, मी येतो तुझ्याबरोबर. पण लोकांना काय वाटलं, हे आता दुःखात आहेत म्हणून असं बोलत असतील. लोकांनी काही लक्ष नाही दिलं आणि काका ना आतमध्ये गेले बेडरूममध्ये आणि त्यांनी फास लावून घेतला आणि काका ऑफ झाले. म्हणजे दोघंही ऑफ झाले. आणि त्या आता लोकांना असं आश्चर्य वाटलं, अरे बापरे, हे दोघं नवरा बाई एकत्रच. आणि मग दोघांना ना काय केलं लोकांनी, सरणावरती दोघांना एकत्रच जाळलं, कारण नवरा बायको आहेत आणि एकत्र एकाच वेळेस म्हणजे वेळेस वारले म्हणून त्यांनी असं त्याला जाळलं दोघांना एकत्र. पण काय झालं, थोड्या दिवसांनी आई सांगत होती, ती ना काही काही लोकांना दिसायला लागले सारखे सारखे, वर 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 दिसायचे, असं एकत्र फिरताना दिसायचे. कधी रात्रीचं असं का काकींना ना असं डोक्यामध्ये फूल लावायची सवय होती, डोक्यात फूल घातलेली बाई आणि नवरा असं दोघं चालतायत, तर असं लोकांना सारखं वाट दिसायचे. पण असं आई म्हणायला लागली की मग लोकं घाबरायला लागली, कारण हे लोकं गावात ओळखीचे ना. मग ह्या दोघांचं ना स्मरणार्थ काही लोकांनी म्हणाले की त्यांचं विधी सगळं बाकीचे काय काय झाले नाही आहेत म्हणून पण असेल, म्हणून मग त्यांना ना ते स्मारक बांधलं, म्हणजे ते समाधी बांधली की त्यांच्या आत्म्याला शांती भेटावी म्हणून. पण तरीही ते लोकांना दिसतात म्हणून आता असं आई मला सांगायला लागली. पण मला ना अजूनही आश्चर्य वाटतंय की हे काकाकू मलाही दिसले, मलाही म्हणजे जाताना चालताना दिसले. अजूनही माझ्या मनावर विश्वास नाही माझ्या की हे असं होऊ शकतं. एक आत्मा दोघांचा गेला, अजूनही त्यांच्या म्हणजे असं एक फिरताना दिसतायत, हे ना अजूनही माझा विश्वास नाही आहे. पण खरं सांगू, जसं देव आहे ना तसं हे आत्मा आहे, हे मला अजूनही आता सिद्ध करावं असं वाटत नाही आहे. पण खरंच हे आहे, हे माझ्या बाबतीत घडलेलं आहे, त्यामुळे मला असा विश्वास ठेवावाच लागणार आहे.
तुम्हाला असे आणखीन video पाहायचे असतील तर आपल्या Chahool यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.